आपल्या भारतीय संस्कृतीत कामधेनू म्हणून पूजल्या जाणाऱ्या गोमातेचा सन्मान करण्यासाठी आणि तिच्या संवर्धनासाठी बावीस जुलै हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निमित्तानं रत्नागिरीतील सोमेश्वर शांतीपीठ विश्वमंगल गोशाळेत शुद्ध देशी गोवंश पूजन आणि संवर्धन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गावो विश्वस्य मातरहा म्हणजेच गायी या विश्वाच्या माता आहेत हे आपल्या संस्कृतीचं महत्त्वाचं सूत्र आहे. गायीनं आपल्याला दूध, शेतीसाठी बळ आणि सात्विकता दिली आहे. या विचारानं प्रेरित होऊन आयोजित या कार्यक्रमाला जिल्हा उपायुक्त पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर रोहित रानभरे, तालुका पशुसंवर्धन अधिकारी सौ Kashalkar, doctor Swaroop Kale Malgund beat, doctor R S Kalge Harcheri beat यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सोमेश्वर शांतीपीठाचे अध्यक्ष राजेश आयरे, उपाध्यक्ष विनायक हातखमकर, विश्वस्त स्नेहल वैशंपायन, विनोद पेटकर, सदस्य राकेश वाघ, सौ प्रज्ञा मुळे, सौ छायाताई अनावकर, सौ मनाली नाखरेकर, संदेश लांजेकर यांच्यासह अनेक गोप्रेमी आणि गोभक्त उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक विनायक हातखमकर यांनी केलं. राजेश आयरे यांनी प्रकल्पाची माहिती दिली, तर डॉक्टर रानभरे यांनी देशी गायीचं महत्त्व आणि उपयुक्तता यावर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं. याप्रसंगी संदेश लांजेकर आणि राकेश हरचिरकर यांचा गो सेवाव्रती म्हणून विशेष सत्कार करण्यात आला. सौ मनाली नाखरेकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमादरम्यान जलजीवन मिशन या संस्थेच्या माध्यमातून गोशाळेच्या परिसरात वृक्षारोपण कार्यक्रमही संपन्न झाला, ज्यामुळे पर्यावरणाच्या संवर्धनालाही हातभार लागला. प्रहार डिजिटलसाठी दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.
नमस्कार, मी राजेश यशवंत आयरे, सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी या ट्रस्टचा अध्यक्ष. सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी विश्वमंगल गोशाळेमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज बावीस जुलै महाराष्ट्र शासनाने शुद्ध देशी गोवंश पूजन आणि संवर्धन असा दिन घोषित केलेला आहे आणि त्या दिनाचं आयोजन आपण सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी या गोशाळेमध्ये केलेलं आहे. या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व आमचे ट्रस्टी, कार्यकारिणी सदस्य या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्र हो, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की रत्नागिरी शहर परिसरामध्ये अनेक बेवारस आणि सोडून दिलेल्या गायींची समस्या वाढत आहे. गेल्या वर्षभराचा सर्वे असं सांगतो की रत्नागिरी शहरात साडेतीनशे गायी, गुरं, वासरं बेवारस झालेली आहेत आणि ती भटकी आणि रस्त्यावरती फिरत आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात होणारे अपघात, गायी गुरांची होणारी अनास्था यामुळे शहरवासियांना खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याला आम्ही सगळ्यांनी मिळून एक उत्तर देण्याचा प्रयत्न केला, एक पर्यायी व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला आहे. तो म्हणजे रत्नागिरी शहरापासून सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या सोमेश्वर या ठिकाणी सोमेश्वर शांतीपीठ रत्नागिरी या माध्यमातून विश्वमंगल गोशाळेची निर्मिती केलेली आहे. या गोशाळेसाठी या गावातले श्री सो शशिकांत सोहनी काका यांनी सव्वा पाच एकर जागा दान केली आणि त्यानंतर प्रत्यक्ष या गोशाळेची उभारणी झाली आणि गोशाळा सुरू झाली. सद्यस्थितीमध्ये पासष्ट गायी सध्या आम्ही इथे सांभाळत आहोत. अतिशय उत्तम त्यांची व्यवस्था. ज्या गोठ्यामधून आता मी बोलत आहे त्या गोठ्यामध्ये त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था आहे, खाण्यापाण्याची व्यवस्था आहे आणि आजूबाजूला असलेल्या तीनशे साडेतीनशे एकरमध्ये त्यांची चरण्याची व्यवस्था केलेली आहे. गोशाळेमध्ये आमच्या अनुजाताई पेटकर, त्यानंतर विनायकजी हातकमकर सर, रवींद्र इनामदार सर, त्यानंतर राकेश वाघ, त्यानंतर आमच्या वैशंपायन काकी, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम सुरू आहे. दर साधारणतः महिन्याला आम्ही एक आढावा बैठक घेतो आणि त्या आढावा बैठकीतून गायींचं संगोपन करण्यासंदर्भातला एक विचार करतो. आपल्या कॉलेजचे गोगटे कॉलेजचे श्री पाटील सर, अशोक पाटील सर यांच्या माध्यमातून गोशाळेचंही काम ते करत आहेत. अतिशय उत्तम अशा प्रकारचं लक्ष घालून काम करत आहेत. या सोमेश्वर शांतीपीठ येथे संदेश लांजेकर म्हणून व्यवस्थापक आहे, तोही अतिशय मनापासून काम करत आहे. गोसेवा आणि गोसेवेच्या माध्यमातून देशाची सेवा किंवा गायीची सेवा म्हणजेच मातीची सेवा या भूमिकेतूनच आम्ही सर्व ट्रस्टी आणि कार्यकारिणीचे सदस्य अतिशय मनापासून या गोपालनाचं काम सुरू केलेलं आहे. समाजाला विनंती आहे की त्यांनी स्वतःच्या घरामध्ये जरी गाय आपल्याला पाळता येणं शक्य नसेल तरीसुद्धा या गोशाळेला येऊन भेट द्यावी, गोशाळेमध्ये चाललेल्या कामाची दखल घ्यावी किंवा त्याच्यामध्ये तो अनुभव घ्यावा आणि स्वतःच्या परीनं जर सहज शक्य असेल तर एकतर मदत शारीरिक स्वरूपाची, आर्थिक स्वरूपाची किंवा समाजामध्ये अशा प्रकारच्या चांगल्या कामाचा प्रचार प्रसार करून तशा प्रकारची मदत करण्याचं आवाहन या निमित्तानं मी सर्व समाज बांधवांना करत आहे.